राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार हे 10वी पास आहे. त्यांना खरंच अर्थशास्त्र कळतं का, असा प्रश्न सामाजिक कार्यकर्त्या अंजलीताई दमानिया यांनी उपस्थित केला आहे. त्यावर रुपाली चाकणकर यांनी उत्तर दिलं की अजितदादांना खूप मोठा अनुभव आहे, त्यांना सगळंच कळतं, ते मोदीजींपेक्षा पण मोठे विश्वगुरु आहेत. परंतु ह्या राज्यावर 9 लाख कोटींचं कर्ज आहे. ते कर्ज हे राज्य कसं फेडणार याचा तरी बायोडेटा, ब्ल्यू प्रिंट अजितदादा यांच्याकडे आहे का? असेल तर त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन ते सांगावं, असंही आव्हान अंजली दमानिया यांनी ह्यावेळेस अजित पवार यांना केलं. अजित पवार यांच्याकडे याचं काहीच उत्तर नाही. फक्त मी 6 वाजता उठतो, बैठका घेतो, अधिकाऱ्यांना जाम झापतो, मीडिया समोर पब्लिसिटी करतो आणि लगेच गायब होतो, ते पुन्हा कधी दिसतच नाही. तर मित्रांनो, काय वाटतं, अजित पवार योग्य आहेत का महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री म्हणून? का ते महाराष्ट्राला येणाऱ्या काळामध्ये अजून खूप मोठ्या कर्जाच्या खड्ड्यामध्ये डुबून जातील? कमेंट करा, काय वाटते.